नमस्कार, आपण पाहताय SBN Marathi आणि मी जयश्री. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. युतीचा धर्म म्हणून भाजपच्या प्रचारात कितीही डिवचलं तरी प्रचाराच्या मैदानात राहणारच, सदाभाऊ खोत यांचं SBN मराठीकडे स्पष्टीकरण. टेंभूच्या पाण्यानं मतदारसंघातील इंच न इंच जमीन भिजवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, मिनी मंत्रालयाचं महायुद्ध या स्पेशल प्रोग्राममध्ये आमदार अनिलराव बाबर यांचं वक्तव्य. खानापूर तालुक्यातील सुज्ञ जनताच पंचायत समितीमध्ये परिवर्तन घडविणार, मिनी मंत्रालयाचं महायुद्ध या स्पेशल प्रोग्राममध्ये माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांचं वक्तव्य. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज. 19 फेब्रुवारीच्या रात्री 12 पासून जाहीर प्रचाराला बंदी, जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांची माहिती. आणि SBN मराठीच्या मिनी मंत्रालयाचे महायुद्ध या स्पेशल प्रोग्राममध्ये पहा सांगलीच्या शिराळा तालुक्याचे महायुद्ध.